नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण आलो सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील भिलार या गावी. स्ट्रॉबेरी म्हटलं की लोकांना आठवतं महाबळेश्वर, भिलार, पाचगणी आणि त्याच स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये आत्ता आपण आलो आहोत. ह्या शेतकरी आहेत आपल्या समवेत चेतन पाटे. हे कसं उत्पन्न घेतलं जातं, ह्याचं मार्केटिंग कुठं होतं, कधी तोडा असतो, किती महिन्याचं पीक असतं, ही सर्व माहिती आपण घेऊया. नमस्ते, काय सांगताल?
स्ट्रॉबेरी पिकाबद्दल बोलायचं झालं तर स्ट्रॉबेरी पीक हे एकदम सेन्सेशन, थोडक्यात सेन्सिटिव्ह पीक आहे आणि याची लागवड सप्टेंबरच्या महिन्यात होते, ऑक्टोबरच्या महिन्यात होते. साधारण लागण केल्यानंतर 60 दिवसात त्याचं फ्रुटिंग चालू होतं आणि त्याचा सीझन जर लगभग पाहिला आपण तर 6 ते 7 महिन्याचा सीझन असतो.
थोडं जोरात बोला.
6 ते 7 महिन्याचा सीझन असतो आणि ही सर्व रोपं परदेशातून आयात केली जातात. त्याच्यानंतर शेतकरी त्याचे काही रोपं तयार करून वाईसारख्या ठिकाणी रोपं तयार केली जातात. तिथून ते ट्रान्सप्लांटसाठी महाबळेश्वर तालुक्यात आणले जातात. जसं पण भिलार असेल, कासवंड असेल, दानवली असेल, उमरी असेल.
म्हणजे हे पीक जे आहे हे फक्त हिवाळ्यामध्येच लावतात का, म्हणजे कधी कसं असतं हे?
हे पीक साधारण सप्टेंबरमध्ये लागवड होते. लागवड झाल्यानंतर 60 दिवस, जसं पण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हे पीक चालू होतं. 60 दिवसानंतर,
म्हणजे लागवड केल्यानंतर तोड कधी होते ह्याची?
60 दिवसानंतर ते 45 ते 60 दिवसानंतर त्याची तोड चालू होते आणि दर दिवसाड त्याची तोड केली जाते.
बरं.
आणि मार्केटिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर बँगलोर असेल, आपलं मुंबई पुणे तर आहेच आहे, आणि बँगलोर असेल, हैदराबाद आहे किंवा चेन्नई आहे सर्वात मोठं मार्केट. आता पहिलं दिल्ली, कलकत्ता वगैरे या ठिकाणी पण जायचं आहे, पण आता त्या साईडला पण भरपूर उत्पादन घेतलं जातं. त्याच्यामुळे दिल्ली, कलकत्ता वगैरे त्या साईडला जात नाही, पण चेन्नई, बँगलोर वगैरे हे मुख्यतः आणि मुंबई आपलं मार्केट हे.
आता साधारणतः महाबळेश्वर तालुक्यामध्ये भिलार हे सर्वात जास्त उत्पादन घेणारं गाव आहे. मग साधारणतः इथलं किती एकरच्या आसपास स्ट्रॉबेरी शेती शेतकरी करतात?
तसं पाहायला गेलं तर महाबळेश्वर तालुक्यात संपूर्ण साधारणपणे 2 ते 2,500 एकरवरती ह्याचं पीक घेतलं जातं आणि तालुक्यातलं हे प्रमुख गाव आहे.
एकरच्या आसपास.
या गावात मोठ्या प्रमाणात लागवड होते आणि मोठ्या प्रमाणात या गावात उत्पादन घेतलं जातं. इथं काही स्थानिक संस्था आहेत किंवा बाहेरून काही कंपन्या पण इथं काम करतात ते गेली 8 ते 10 वर्षापासून, जसं बिग बास्केट असेल, रिलायन्स असेल किंवा स्विगी आहे, झोमॅटो आहे, किसान कनेक्ट आहे किंवा ॲमेझॉन वगैरे अशा भरपूर साऱ्या कंपन्या काम करतात आहे आणि त्याच्यातून शेतकऱ्याला चांगला फायदा मिळतो आहे. आता आम्ही आमचं जो असा एक काल एक संपूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्यांची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये काही विषय होते, स्ट्रॉबेरी रेटच्या संदर्भात होते किंवा GIच्या विषयात होते. GI म्हणजे काय? मानांकन. जे पीक शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करतं अशा पिकाला मानांकन मिळालं जातं. हे मानांकन ज्याला जॉग्राफिकल इंडिकेशन बोलतो आपण, तर हे 1995 साली मिळालेले. त्यावेळी भारतातून वेगवेगळ्या पिकांच्या 95 सॅम्पल गेल्या होत्या. 95 सॅम्पलपैकी 5 सॅम्पलला ॲप्रुव्हल झालं आणि त्या 5मध्ये प्रमुख आमचं स्ट्रॉबेरी पीक आहे आणि बाकी इतर काही फ्रूट्स आहेत. तर असं ते GI मिळालं आहे आणि ह्याच्या माध्यमातून आम्हाला त्याचा QR code उत्पन्न झालेला आहे. QR कोडच्या माध्यमातून जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला माहिती पडेल की बाबा ही स्ट्रॉबेरी वाईची आहे, महाबळेश्वरची आहे की अन्यथा अन्य कुठल्या भागातली आहे. का की ग्राहकाची फसवणूक होते मोठ्या प्रमाणात, तर ती होऊ नये म्हणून आम्ही हा GIचा जो GIचं जे GI मानांकन मिळालं आहे त्याच्या माध्यमातून, ते QRच्या माध्यमातून जो खाणारा वर्ग आहे याच्यातला, याच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवण्याचं काम येत्या काळात होईल. आणि त्याचं म्हणजे जे शेतकऱ्यांची म्हणजे आपल्या जो खाणारा वर्ग आहे त्याची फसवणूक होते ती कुठल्याही प्रकारची होणार नाही.
म्हणजे शेतीला होणारा खर्च आणि तुम्हाला मिळणारं उत्पन्न ह्याच्यामध्ये तुम्हाला परवडतं का? ही शेती परवडते का?
नाही, परवडण्यापेक्षा असं म्हटलं जाईल की इथल्या शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही या पिकाशिवाय.
हं, हं.
आणि मग खर्च वजा जर केला तर साधारण जर का 50% जरी त्याचा जरी खर्च झाला तर 50% कुठेतरी शेतकऱ्याच्या हातात पडतं.
खर्च गेला. हं. येतं.
ते पण चांगला बाजारभाव मिळाला, चांगला मार्केट वगैरे सर्व उपलब्ध झालं तर ते होतं.
या.
त्याच्यात होतं काय की आम्हाला निसर्गाचा सर्वात मोठा फटका बसतो या भागाला.
हं.
जसं पण आपले 3 जिल्हे आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर, तर त्यात महाबळेश्वर अतिवृष्टीचा भाग आहे.
हो.
तर त्याच्यातून या पिकाला काही पीक विमा वगैरे काय मिळत नाही, कारण गुंठ्यातलं पीक आहे. अशामुळं त्याला काय शेतकरी तेवढं हे करत नाही, पीक विमासाठी तेवढं धडपड वगैरे करत नाही. ॲक्च्युली मिळाला पाहिजे होता, पण तसं होत नाही. आता निसर्ग म्हणजे जो निसर्गाचा सर्वात मोठा फटका बसणारा हे पीक आहे, त्याच्यातून कधी कधी काय होतं, अतिवृष्टीमुळं 50% क्रॉप निघून पण जातं, त्याच्यातून शेतकऱ्याचा तोटा पण होतो.
बरोबर.
आणि मग काय होतं, 50%पेक्षा जास्ती उत्पादन निघत पण असेल, पण आपण पकडून चला की 50% तर त्याचा फायदा मिळतोच मिळतो, हा विषय आहे.
हं, हं. बरोबर. हे होते महाबळेश्वर शेजारील भिलार गावातील सचिन पार्टे हे स्ट्रॉबेरी होते. मी महेश जगताप, सोमेश्वर रिपोर्टरसाठी महाबळेश्वर भिलार. तुम्ही काय करताय आता? हे हे जे काय करताय?
स्ट्रॉबेरीत गवत आले ते काढावं लागतं ना.
गवत कसं असतं ते कुठं येतं म्हणजे काय?
हां, हे काय, हे लसूण घास.
लसूण घास का? हां हां हां.
हां हां, त्याचं नाव ते काढावं लागते.
बरं बरं, मग स्ट्रॉबेरी सोडून सर्व ते कडचं आहे ते सर्व तुम्ही करता, ते काढता.
हां, साफ करायचं. हां, साफ करावं लागतं.